पितरांसाठी दान, तर्पण, दिवा आणि तुळशी पूजा हे सगळं करायचे आज मौनी अमावस्या दिवशी. सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य देऊन झालं असेल, मौनी अमावस्या दिवशी मौन पाळायचं असतं. तर मौन जर नाहीच जमलं ना पाळायला तर दिवसातला काहीतरी तास किंवा मिनिटे तरी मौन पाळा, कारण मौनी अमावस्येचं वैशिष्ट्यच ते आहे, म्हणूनच त्याचं नावच दिलं की मौनी अमावस्या. तर आपल्याला आज ना थोडा वेळ मौन पाळायचं असतं. आज आपल्याला पितरांसाठी अन्न, वस्त्र काहीतरी असेल ते दान करायचं असतं, पितरांची सेवा करायची असते. म्हणून आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकून दिवा लावायचा असतो. आणि थोड्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी आता सांगते. पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळण्यासाठी ही अमावस्या खूप फलदायी, विशेष फलदायी आहे. तर या दिवसाची पि ह्या दिवशी पितरांची प्रार्थना करायची आणि ओम पितृभ्यो नमः हा मंत्र म्हणायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून. जेव्हा तुम्ही दिवा लावणार आहात ना बाहेर तेव्हा म्हणायचं आहे. आज आपल्याला मनात कोणाबद्दलही द्वेष किंवा वाईट विचार येऊ द्यायचे नाहीत. मन एकदम शुद्ध ठेवायचे, वाणीवरती ताबा ठेवायचा आहे, कुणाबद्दल वाईट कडू बोलायचं नाही, अपशब्द बोलायचं नाही. आणि निदान दीड तासाचे तरी मौन ठेवा, नाही जमलं तर दहा एक मिनिटांचं तरी मौन ठेवायचंच आहे. आज श्रीहरी विष्णूंचं आणि भगवान शिवांची पूजा करायची आहे, त्यांची उपासना करायची आहे आणि त्यांच्या मंत्रांचं पठण करायचं आहे. आणि ना मनातल्या मनात केलं तर चांगलंच आहे. मनी फिरवायचं म्हणजे माळ घ्यायची एकशे आठ वेळा मण्यांची आणि मनातल्या मनात केलं तरी चालेल. पण आज भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. सूर्याला अर्घ्य जर दिलंच असेल तुम्ही सकाळी, कारण ऊर्जा आणि सकारात्मकता येते जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देतो. तर बाहेर जमत नसेल ना तर आपण जेव्हा आंघोळ करतो ना तेव्हा पण तुम्ही बाथरूममध्ये पण ते अर्घ्य देऊ शकता. या दिवशी ॲक्च्युली ब्राह्मणांना जेवण द्यायचं असतं, पण जर हे शक्य नसेल तर आपल्याला काय करायचं, गरजू व्यक्तींना उडीद आणि तांदूळ दान करायचं आहे. याशिवाय आपण काय ब्लँकेट, गरम कपडे हे सुद्धा दान करू शकतो, कारण आता थंडीचे दिवस आहेत. या दिवशी आहे ना ही तिथी पितरांना समर्पित असल्यामुळे आपल्याला मोहरीच्या किंवा तिळाचा तेलाचा दिवा लावायचा मी तुम्हाला सांगितलं. आणि मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तसंच तुळशीला सुद्धा दिवा लावायचा आहे. गाय, कुत्रा, कावळा यासारख्या प्राण्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करायची आहे. मग आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यात सुख समृद्धी टिकून राहते. आता पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. पिंपळा पिंपळाच्या झाडाला ना पाणी अर्पण करायचं आहे आणि रात्री सहा वाजायच्या अगोदर आपल्याला इथे दिवा लावायचा आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे. यामध्ये गंगाजलामध्ये किंवा पाण्यामध्ये या दिवशी काळे तीळ मिसळून पितरांचे तर्पण करायचे आहे. यामुळे पितृदोष शांत होतो. हा उपयुक्त उपाय आहे, तुम्ही नक्की करा. थोडेसे तीळ घ्यायचे तांब्यामध्ये, तांब्याच्या पाणी तांब्यात पाणी घेऊन थोडे तीळ घ्यायचे आणि ते आपण पितरांकडे दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला ते पितरांना अर्पण करायचं आहे.
पाणी. याच वेळी ओम पितृभ्यो नमः हा मंत्रसुद्धा म्हणायचा. हे झालं की तुळशी पूजा करायची आहे. तुळशीच्या रोपाजवळ, तुळशीच्या झाडाजवळ किंवा कुंडीजवळ शुद्ध ति तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहे. यामुळे काय होतं, घरात सुखसमृद्धी नांदते आणि धनाची वृद्धी होते. आता तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर स्वतःभोवती अकरा तरी प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं आहे जेव्हा आपण तुळशीला प्रदक्षिणा घालतो किंवा दिवा लावतो तेव्हा. आणि पितृदोषासाठी मी तुम्हाला सांगितलं संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा कसा ते सांगितलं. पिंपळाच्या झाडाला तुम्ही पाणी अर्पण करा, दूध थोडं अर्पण करा, पाणी अर्पण करा आणि दिवा लावा. तो संध्याकाळी सहाच्या अगोदर करायचा हे तुम्हाला सांगितलं. आणि पितृदोष दूर करण्यासाठी अजून तुम्हाला काय सांगितलं की गरजू व्यक्तींना तुम्ही उडीद किंवा तांदूळ किंवा गरम कपडे किंवा ब्लँकेट्स असं दान करायचं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज करायच्या आहेत. सकाळपासून केला नसतील तर संध्याकाळी करा, जसं जमेल जेवढं जमेल तेवढं करा. मंत्र म्हणायला विसरू नका. या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. मा मासे, मांसाहार, लसूण, कांदा यासारखे तामसिक पदार्थ खायचे नाही आहेत. आणि एक दिवस आधीपासूनच आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता राग, लोभ, नकारात्मक विचार याच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतं, पित्र नाराज हो होऊ शकतात, म्हणून आपल्याला याच्यापासून दूर राहायचं आहे. घरातल्या आणि आजूबाजूच्या स्वतःच्या स्वच्छतेची तेवढीच काळजी घ्यायची, कारण आजूबाजूला जर घाण असेल ना तर नकारात्मक ऊर्जा वाढते, पित्र नाराज होतात आणि निघून जातात आणि सकारात्मक वातावरण राहत नाही आपल्या घरामध्ये. तर ते वातावरण सकारात्मक ठेवण्यासाठी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यायची आहे. आणि गाय, कुत्रा, कावळा यासारख्या प्राण्यांना त्रास द्यायचा नाही आहे, कारण शुभ नसतंय, वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. म्हणून जेवढी जमेल तेवढी सेवा करायची, कोणालाही त्रास होणार नाही याचंही भान राखायचं आहे. मौन थोडा वेळ का असेना पाळायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम पितृभ्यो नमः या मंत्रांचा जप करायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या कुलदेवतेचा सुद्धा जप आज करू शकता. एवढ्या गोष्टी करा, कारण आज मौनी अमावस्या आहे, वर्षाची पहिली अमावस्या आहे, वर्ष सुरू झालेलं इंग्रजी वर्ष आणि पहिला अमावस्या. तर या आपला व्हिडिओ मी इकडेच थांबवते. आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, thank you, bye bye.